नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू आणि परभणी येथील कापसाचे भाव. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू, आपल्याकडे सेलूची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आज सेलू येथे जास्तीत जास्त दर आहे सात हजार तीनशे तीस, सरासरी दर आहे सहा हजार नऊशे ते सात हजार एकशे पंच्याहत्तर. पावसात भिजलेल्या कापसाला पाच हजार आठशे ते सहा हजार सहाशे रुपयापर्यंतचा भाव सेलूमध्ये भेटत आहे. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी. आपल्याकडे परभणीची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये सात हजार तीनशे रुपये हा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव दिला आहे, तर सहा हजार रुपये हा फरदड कापसाला भाव परभणीमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे परभणीची दुसरी पावती आहे, त्यामध्ये सात हजार तीनशे पंचवीस रुपये हा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव दिला आहे, तर सहा हजार नऊशे रुपये हा पावसात भिजलेल्या कापसाला भाव परभणीमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आज परभणी येथे जास्तीत जास्त दर आहे सात हजार तीनशे साठ, सरासरी दर आहे सात हजार ते सात हजार तीनशे. पावसात भिजलेल्या कापसाला सहा हजार पाचशे ते सहा हजार नऊशे रुपयापर्यंतचा भाव परभणीमध्ये मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.